Nandurbar येथील श्रीमती डी आर हायस्कूल येथे सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन साजरा करण्यात आला. व्यासपीठावर कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक मोहन अहिरराव, प्रमुख वक्ते शिक्षण विस्तार अधिकारी नवापूर शीलवंत वाकोडे, जिल्हा परिषद शाळा वांझळेचे मुख्याध्यापक मधुकर कांबळे, शाळेचे उपमुख्याध्यापक श्रीराम मोडक, पर्यवेक्षक हेमंत खैरनार, पर्यवेक्षक संजय सेंदाणे, बन्सल क्लासेस जळगावचे संचालक शुभम कोठारी, निखिल सिंग उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमा व संविधान पुस्तकेचे पूजन करून करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते शीलवंत वाकोडे यांनी आपल्या मनोगतातून संविधान उद्देशिकेचे महत्त्व स्पष्ट करत लोकांच्या इच्छा, मत, मूलभूत हक्क संविधानात समाविष्ट केले आहे. संविधानात सर्व विरामचिन्हांचा उपयोग केला आहे. प्रत्येक शब्दाच्या ओळीचे खूप महत्त्व आहे. राज्यघटनेतील पहिल्या मूल्यातच न्यायाला महत्त्व दिले आहे. शाळेतून स्वातंत्र्य, समता, बंधुता, सहिष्णुता म्हणजे काय हे मूल्य दिले जातात. उद्देशिकेमुळे शिक्षणाचे महत्त्व, अधिकार प्राप्त झाले आहे हे विदित केले.
संविधान दिन या दिनाचं अतिशय मोलाचं मार्गदर्शन माननीय श्री वाकोळे सरांनी दिलेलं आहे. मी या ठिकाणी विद्यार्थ्यांना एवढंच सांगू शकतो की संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, त्याचबरोबर सर्व प्रकारचे हक्क आणि कर्तव्य दिलेले आहे. आणि या संविधानाचं शिल्पकाराने यासाठी मोठ्या परिश्रमाने ही हे संविधान तयार केलेलं आहे. आणि वाकोळे साहेबांच्या सर्वांना, भारतीयांना जीवन जगण्याची एक मोठी संधी या संविधानामुळे उपलब्ध झालेली आहे. आणि म्हणून आपल्या हक्कांचं आणि कर्तव्यांचं जाणीव या संविधानातून आपल्याला होत प्रेरणादायी आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कठोर परिश्रम करून ही हे संविधान तयार केलेलं आहे. आणि त्यामुळे आज साहेबांनी सांगितलं, सहा ते चौदा वर्ष वयोगटाच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचा अधिकार मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळ्या हायकोर्टाच्या जजमेंटमधून आपल्याला जे निर्णय दिले जातात ते आपल्याला प्रमाण.